नमस्कार रसिक श्रोते हो, मी इंद्रजित पाटील, मुक्काम रुई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, आपणासमोर सआदर सहर्ष सादर करू इच्छितो कविता माझी. अर्थातच माझ्या काव्यरचनेचे नाव आहे कविता माझी. माझ्या कवितेचे नाव आहे कविता माझी. शबरीची बोरे चाकी, सावित्रीचे चरित्र भाकी. शबरीची बोरे चाकी, सावित्रीचे चरित्र भाकी, सिकंदराची बनली राखी कविता माझी. सिकंदराची बनली राखी कविता माझी. मीराबाईच्या भक्तीसाठी कन्हैयाच्या लागे पाटी. मीराबाईच्या भक्तीसाठी कन्हैयाच्या लागे पाटी, सुदाम्याचे पोहे वाटी कविता माझी. सुदाम्याचे पोहे वाटी कविता माझी. महाभारताच्या प्रांती द्रौपदीची करी शांती. महाभारताच्या प्रांती द्रौपदीची करी शांती, विचारांची एक क्रांती कविता माझी. विचारांची एक क्रांती कविता माझी. मुक्ताईच्या भावओटी ज्ञानेशा उघडा ताटी. मुक्ताईच्या भावओटी ज्ञानेशा उघडा ताटी, इंद्रायणीच्या पवित्र काठी कविता माझी. इंद्रायणीच्या पवित्र काठी कविता माझी. आकाशातील चंद्ररवी तरुणाईची रीत नवी. आकाशातील चंद्ररवी तरुणाईची रीत नवी, कष्टकऱ्यांची गीत ओवी कविता माझी. कष्टकऱ्यांची गीत ओवी कविता माझी. काश्मीरची कमसीन कळी, काश्मीरची कमसीन कळी, कुमारीच्या गाली खळी, मातीमधल्या हरेक दळी कविता माझी. मातीमधल्या हरेक दळी कविता माझी. मातीमधल्या हरेक दळी कविता माझी. धन्यवाद.